लोक आमच्यावर टीका करत होते की यांच्या महायुतीमध्ये काही अलबेल नाही, त्यांचीच युती आता राहणार नाही हे जवळपास स्पष्ट झालेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी जागा वाटपा संदर्भामध्ये सूत्राच्या माहितीनुसार किंवा अधिकृत माहिती कुणाकडून आली असं म्हणून अनेकांनी आपले तर्क वितर्क लढवण्याचा प्रयत्न केला होता. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीची युती ही होईल का नाही किंवा त्याच्यामध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला काय असणार आहे. काही लोकांनी तर कहर केला की शिवसेनेला 5-6 जागा मिळतील, राष्ट्रवादीचा काही संबंधच नाही. आणि मग याच्यावर जे काही आपल्या माध्यमातून ज्या अनेक चर्चा घडत होत्या त्या चर्चा आता त्याला पूर्ण विराम 1-2 दिवसात मिळून जाईल. काल माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, हे दिल्लीला गेले होते. तिथे सविस्तर चर्चा झाल्याची आपल्याला सुद्धा माहिती आहे. मला असं वाटतं आणखी अधिकृतपणे मी त्याच्यावर जरी बोलू शकलो नसेल तरी एक समाधानकारक तोडगा या युतीमध्ये निघालेला आहे आणि त्याचा घोषणा कदाचित येत्या सोमवारी होईल अशी शक्यता आहे. म्हणून जे लोक आमच्यावर टीका करत होते की यांच्या महायुतीमध्ये काही अलबेल नाही, त्यांचीच युती आता राहणार नाही हे जवळपास स्पष्ट झालेलं आहे. प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसवर टीका केलेली आहे. प्रकाश आंबेडकर साहेबांचं आणि शरद पवार साहेबांचं कधीही जमलेलं नाही आणि उबाठा गटाच्या असलेल्या आयडिओलॉजी बरोबर प्रकाश आंबेडकर साहेब जातील असं वाटत नाही. म्हणून एक पक्ष तर त्यांचा बाहेर गेलेला आहे. राहिला काँग्रेस आणि यांचा युती होणार नाही हे जे काही मी वारंवार सांगत होतो त्याला आता दुजोरा ह्या सर्व नेत्यांकडून मिळत आहे. म्हणून येणारी लोकसभा ही आम्ही अत्यंत ताकदीने आणि हिमतीने लढणार आहोत आणि 45 प्लसचं टार्गेट कंप्लीट करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
समाधानकारक तोडगा म्हणजे तुम्हाला किती जागा? चर्चा 10-12 होती, तुमची मागणी 18-20 पर्यंत आहे.
आकड्याचा जो घोळ चालू होता त्या संदर्भामध्ये अधिकृतपणे एकनाथ शिंदे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब याची घोषणा करतील, तो अधिकार आम्हाला नाही.
पण तुम्ही समाधानी आहात तुम्ही जे काही झालंय त्याच्यावर सध्या तुम्ही म्हणताय?
पण काही ठिकाणी शिवसेना
आमचा एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वास आहे. एकनाथ शिंदे साहेब जोही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहणार आहे.
नाही, तुम्ही असं म्हणताय की तर्कवितर्क.
परंतु काही जागा भाजपची जागा असेल, पण तिथं शिवसेना जागा जर लढवत असेल तर त्या ठिकाणी भाजपच्या आवडीचा उमेदवार शिवसेनेचा निवडू शकेल. हे तुमच्या पक्षामध्ये इंटरफेअरच आहे ना त्यांचा.
नाही, असं तुम्ही जे काय तुमचा जो समज आहे तो कृपया डोक्यातून काढून टाका.
एक उदाहरण, एखादी जागा एक दोन जागा इकडे तिकडे जेव्हा होतात त्या टायमाला तिथलच्या कॅन्डिडेटची परिस्थिती पाहिली जाते. आता उदाहरणार्थ गेल्या वेळेला पालघरची जागा, तिथलचा असलेला उमेदवार हा पूर्वी भाजपमध्ये होता, परंतु पालघरचा तो उमेदवार शिवसेनेच्या तिकिटावर लढला, निवडून आलेला. म्हणजे निवडून येणं हा क्रायटेरिया धरून जर एक दोन जागेचा बदल झाला तर फार मोठा बदल ह्या इलेक्शनमध्ये होईल असं मला वाटत
प्रसंगी कमळवर पण शिवसेना लढू शकते.
नाही. नाही नाही नाही, शिवसेना पक्ष हा शिवसेनेच्या चिन्हावर लढणार, भाजप भाजपच्या चिन्हावर लढणार आहे. एखाद्या ठिकाणी उमेदवाराची अदलाबदल एखाद्या ठिकाणी जर झाली तर तो त्याच्यातला फार मोठा चेंजेस म्हणून त्याच्याकडे पाहायला गेलं नाही पाहिजे.
अंबादास दानवे म्हणले की भारतीय जनता पार्टी, शिंदेगट शिवसेना आणि अजित पवारांच्या हातात धोत्र्याचं फुल देणार.
धोतराचं फुल उबाठा गटाच्या नेत्याने एकदा पाहिलं का हे त्यांना विचारा. ग्रामीण भाषेमध्ये आपण बोलतो पण ते वरच्याला कळायला पाहिजे ना. वरच्याला धोत्राचं फुल काय ते गुलाबाचं फुल पण त्याला धोत्राचं फुल ग्रामीण भागात म्हणतात. ते असं हसू व्हायला नको, याची काळजी घ्या.
तुम्ही म्हणताय की तर्क वितर्क लढवले जात होते 5-6 जागेच्या संदर्भात, पण आता तर्काच्या पलीकडे जाऊन एका आकड्यावर हे आले की 12 जागा तुम्हाला मिळतील.
हेच तर तुमचं आहे ना. आता तुम्ही 5-6 जागेवर 12 जागेवर तुमचे तर्क वितर्क गेलेले आहेत. सोमवारी तो तर्क वितर्क आणखीन पुढे जाईल आणि त्याचं तुम्हाला स्पष्टीकरण फक्त आता हे तिन्ही नेते देतील.
नाही, पण तुमचं मागणं काय आहे, तुमची काय भूमिका आहे?
आमचं मागणं आम्ही पूर्वी मांडलेलं आहे, त्याच्यावर वारंवार चर्चा करण्याची गरज नाही. आता युती ही फायनल स्टेजला बोलणी चालू आहे.